फक्त प्राणायाम एवढाच प्रकार या ठिकाणी तिथे आम्हाला शिकवलं नाही, तर कुठले पदार्थ कधी खावे हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आपण चपातीला, भाजीला जे रिफाईन केलेलं तेल वापरतो, ते तेलसुद्धा या ठिकाणी तिथं वापरलं जात नव्हतं. त्या तेलाच्या ऐवजी मोहरीचं तेल या ठिकाणी तिथं वापरलं जात होतं. चहा किंवा दूध आपण दररोज सकाळी घेतो, ते चहा किंवा दूधसुद्धा या ठिकाणी आम्हाला दिलं जात नव्हतं. 12 वनस्पतींचा काढा तयार केलेला असायचा एका कलईमध्ये आणि तो प्रत्येकाला एक एक ग्लास, तो ग्लास पण मातीचा होता, आपल्यासारखा स्टीलचा किंवा कप वगैरे असा नव्हता, मातीपासून बनवलेला तो ग्लास होता. त्या ग्लासमध्ये या ठिकाणी प्रत्येकाला कंपल्सरी एक एक ग्लास काढा या ठिकाणी दिला जायचा. आणि माझं असं मत आहे, वैयक्तिक मला आलेला अनुभव, कारण आमच्या आजीला संधिवातीचा त्रास होता आणि अनुवंशिकतेनं तो मला आला. आणि शालेय जीवनामध्ये तुमच्यासारखाच खेळकर खोडकर मुलगा असल्यामुळं व्हॉलीबॉल, क्रिकेट, कबड्डी, खो खोचा मी विभागीय स्तरावरचा खेळाडू असल्यामुळं, खेळात आवड असल्यामुळं माझे गुडघे, पाय वगैरे सारखं फुटलेले असायचे. आणि जवळपास माझं मास्टर डिग्री पूर्ण होईपर्यंत मला दोन्ही पायाला निकॅप होते. सरांना माहीत आहे, हरिद्वारला सुद्धा मी निकॅप घालूनच गेलो होतो. पण जवळपास आता 2009 पासून आज 2025 आहे, माझा प्राणायाम अजून बंद नाही. आणि माझ्या पूर्ण निकॅप, पायाचे निकॅप निघालेले आहेत, संधिवातीचा त्रास माझा कमी झालेला आहे. आरोग्य हीच संपत्ती जसं म्हटलं जातं, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमचं आरोग्य सांभाळा, कारण दुसरा माणूस तुम्हाला काही देऊ शकतो, ज्ञान देऊ शकतो, पैसा देऊ शकतो, वेळ देऊ शकतो, पण तुमचं आरोग्य तुम्हालाच कमवायचं. आणि जर मी सक्षम नसेल तर मी अभ्यास करू शकणार नाही, मी काम करू शकणार नाही किंवा मी कुठलीच गोष्ट या ठिकाणी प्राप्त करू शकणार नाही. म्हणून सध्याच्या काळामध्ये, या कलयुगामध्ये, 21व्या शतकामध्ये सर्वात मोठी संपत्ती काय असेल तर माझ्या मते आरोग्य हीच संपत्ती आहे. म्हणून मी खूप मोठा वक्ता नाही, पण सरांनी संधी दिली, अधिक न बोलता मी माझ्या विचारांना पूर्ण विराम देतो. तुम्ही सुद्धा घरामध्ये नेहमी सतत प्राणायाम करावा एवढी एक सदिच्छा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.